Beed citizen live update.
Beed येथील जिल्हा रुग्णालयातील अतिदक्षता विभागात आज सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास अचानक शॉर्ट सर्किट होऊन वायरिंगमध्ये आग लागली आहे. अतिदक्षता विभागातच हा प्रकार घडल्यामुळे रुग्णांसह डॉक्टर, कर्मचारी यांची चांगलीच धावपळ उडाली. दरम्यान या प्रकारामुळे जिल्हा रुग्णालयाचा ढिसाळ कारभार आता पुन्हा एकदा समोर चव्हाट्यावर आला आहे. अतिदक्षता विभागातील इलेक्ट्रिक बोर्डाजवळील वायरिंगने अचानक पेट घेतला. त्यामुळे बोर्डाजवळ आग लागल्याचं पाहून तेथील रुग्णांसह डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांची एकच धावपळ उडाली. तेथील काही कर्मचाऱ्यांनी तत्परता दाखवत ज्या ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन आग लागली होती ती आग विझवली. सुदैवाने वायरिंग मधील आग पुढे पसरली नाही, त्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. दरम्यान या प्रकारामुळे जिल्हा रुग्णालयातील सुरक्षिततेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाला असून अतिदक्षता विभागासह इतर वार्डातील वायरिंग तपासून घेण्याची गरज आहे.
बाहेर क्रिकेट लावा म्हणा, करा चालू ते.
कोविड विभागामधील रुग्ण नातेवाईकांनी त्वरित बाहेर थांबायचं, आतमध्ये गर्दी करू नये. अपघात कक्षामधील आतमधील नातेवाईक व रुग्ण त्वरित आपण बाहेर पडायचं, आतमध्ये न थांबता. रुग्णालयामधील रुग्ण व नातेवाईकांनी त्वरित बाहेर पडायचं आहे. अपघात कक्षामधील कर्मचारी असतील, नातेवाईक असतील, आपण आतमध्ये न थांबता बाहेर पडायचं. रुग्णालयामधील
हॅलो, बाहेर निघा ना.
गर्दी न करता आपण बाजूला थांबायचं आहे. अपघात कक्षासमोर आपण गर्दी न करता बाजूला थांबायचं आहे. नातेवाईक व कर्मचारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.